महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चैत्यभूमी परिसरामध्ये बाबासाहेबांची लेकरं अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी अनिल भाऊ यशवंते आणि हे सगळं धम्मकेंद्र गेले 20-25 वर्ष चालवलेलं आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे एक सहकारी सत्यवान साळवे साहेब हे अनिल भाऊंच्या बरोबर सातत्यानं असायचे. सत्यभाऊ साळवेंनी अनिल भाऊ यशवंत यांना सातत्यानं या धम्मकार्यामध्ये साथ दिली. साळवे साहेबांची कन्या या ठिकाणी आमची सुरेखा आहे, या नव्या पिढीचे प्रतिनिधित्व करते आणि या धम्मकार्यात सातत्यानं अनिल भाऊंबरोबर असायची, आपल्या वडिलांबरोबर असायची. ही सुरेखा रत्नागिरी जिल्ह्यातल्या माझ्या चिपळूण तालुक्यातल्या माझ्या तेवढी गावात देखील येऊन गेलेली आहे, माझ्या घरी येऊन गेलेली आहे. त्यामुळं माझ्या या ताईचं माझं ऋणानुबंध अत्यंत जवळचे आहेत. मला वाटतं आज अनिल भाऊ नाहीत, अनिल भाऊ नसल्यामुळे ही सगळी जबाबदारी साळवी साहेबांबरोबर, त्यांच्या तपाशी साहेबांबरोबर, सहकाऱ्यांबरोबर नंतरच्या पिढीकडे आमचा धम्मू आहे आणि आमची सुरेखा आहे यांच्यापर्यंत येऊन आलेली आहे. सुरेखा, आज अनिल भाऊ नाहीत, काय वाटतं ते नसल्यामुळे आपल्याला, तुला काय वाटतं?
सरांना मी आत्तापासूनच नाही तर गेल्या 20 वर्षापासून आम्ही ओळखतो. जेव्हा ताडदेवला आमचं छोटं घर होतं, झोपडं, तेव्हापासून मी त्यांना पाहते. म्हणजे एक माझी जी लहानपणापासून जी एक एक कार्यकर्ते किंवा जे जे सोशल, खूप जणांना मी पाहिलं लहानपणापासून. वडील नेहमी सोशल कार्यातच असायचे, सामाजिक कार्यातच. त्यामुळे मी लहानपणापासून कित्येक कार्यकर्त्यांना पाहते. त्यामुळे मला कदाचित कम्पेअर करणं खूपच सोपं होते सरांना बघून. तेव्हापासूनची जी ओळख आहे, जी एक माझी आई वारली त्यानंतर मी कॉन्टॅक्टमध्ये असताना, म्हणजे कोण असे वडिलांच्या मित्र किंवा सहकाऱ्यांसोबत फोनमध्ये कॉन्टॅक्टमध्ये असं, इतकं ऋणानुबंध सरांचं आणि माझं झालं, इतकी जवळीकता झाली. त्याचं कारण आहे 20 वर्षाचा आमचा जो कार्यामध्ये जो सहभाग असायचा, त्यांनी स्वतः म्हणजे मुलांना, मुलींना, आता मी तुम्ही म्हणताय की एक शिकलेल्यांचं कार्य हे करते, मी लीड करते, तर मी फक्त शिकलेल्या तरुण पिढीचंच लीड नाही करत, एक शिकलेल्या स्त्रीचं सुद्धा मी एक लीड करते, स्त्रीचं सुद्धा कॅरेक्टर एक लीड करते. शिकलेल्या मुली आहेत, नाही असं नाही, पण कित्येकांना याची जाणीव करून दिलेली आहे आपल्या पालकांनी किंवा ज्यांचे ज्यांचे संपर्क झालेले आहेत यशवंत सरांसोबत.
ते किती जण जुळून राहिलेले आहेत किंवा किती जणांना जाणीव करून दिली जाते. तर ती गोष्ट मला सतत संपर्कात असल्यामुळे मला ती सोपी होत गेली. जे प्रश्न मी सतत प्रश्न करायचे सरांना की हे असं का, ते तसं का, इवन आता ॲज अ ॲडव्होकेट म्हणून सुद्धा मी एक लीड करते की त्यामध्ये सुद्धा मी प्रश्न करते सरांना. म्हणजे एक वडीलधारेच आहेत ते माझ्यासाठी, म्हणून एक इमोशनल सुद्धा एक ऋणानुबंध आहे त्यांच्यासोबत. तर मी तो सुद्धा प्रश्न केला, तर तेव्हा सुद्धा त्यांनी म्हटलंय की बाबासाहेबांना एक स्टोरी त्यांनी सांगितली होती तेव्हा की बाबासाहेबांना सनदसाठी त्यावेळेस 150 रुपये नव्हते, तर तेव्हा त्यांनी ते कसे मिळवले. मी सुद्धा सनदसाठी अप्लाय केलं तर मला माहिती आहे तो कसा संघर्ष असतो, की कसं करायचं अप्लाय, काय कुठून आणायचं. तर तितका संघर्ष न करता बाबासाहेबांना तो किती संघर्ष झाला असेल याची जाणीव करून दिली सरांनी. ते असेल, इवन ताडदेव एरियामध्ये भंतेजींशी ओळख करून मला दिली की लेडी भंतेजी आहेत ते सुद्धा मला इंट्रोडक्शन एक म्हणतात ना इंट्रोड्यूस करून दिलं, ओळख करून दिली, नव्याने ओळख करून दिली नवीन पिढीला.
ना ना उभे का
नवीन पिढीला एक धम्म हा कसा एक नवीन पिढीला एक म्हणतात ना की जर धम्माची जाणीव करून द्यायची असेल तर ती त्यांच्या पद्धतीनेच त्यांना जाणीव करून द्यावी.
तू पण जा.
अदरवाईज ते एक त्यांना बोर असा एक शब्द आहे त्यांच्यासाठी, एक कॉन्सेप्ट आहे की ते लवकर बोर होतात नवीन पिढी. त्यामुळे त्यांना जर धम्माची जाणीव करून द्यायची आहे तर त्यांना प्रॅक्टिकल युगामध्ये ते कसे यूज करू शकतात धम्माला किंवा ते स्वतः आचरणात कसे आणू शकतात त्यांच्या या लाईफमध्ये, तर ते कॉन्सेप्ट त्यांना समजावून सांगण्याची पद्धत जी होती यशवंत सरांची ती खूपच एक अट्रॅक्टिव्ह होती. त्यामुळे मी जुळत गेले की हो खरंच आत्ताच्या युगात सुद्धा धम्म हा किती युजफुल आहे, प्रॅक्टिकल धम्म आहे की जो एक धर्म कॉन्सेप्टमध्ये, परंपरा रूढीमध्ये नुसतं प्रार्थना किंवा ह्यामध्ये नाही, तर जी अगोदरची संघर्ष आहे तो आता जर रिपीट केला, ते म्हणतात ना इतिहास विसरून नाही चालत, पण तो जर इतिहास समजून चाललं तर आताच्या ज्या संघर्षामध्ये तो किती एक म्हणतात ना एक सोयीस्कर किंवा एक युजफुल होऊ शकतो जगण्यासाठी, एक महत्वपूर्ण एक शब्द आठवत नाहीये, महत्वपूर्ण एक महत्वपूर्ण भाग होऊ शकतो किंवा आपण किती त्याला जागवू शकतो जाणीवपूर्वक अजून पिढीपर्यंत. ते यशवंती सरांकडून शिकले.
आणि आताच नाही, नुसतं मी ताडदेव एक छोट्याशा एरियाची गोष्ट करते, ते कितीतरी एरियामध्ये, कितीतरी जागेमध्ये, कितीतरी गावांमध्ये त्यांनी अशी लेकरं तयार केली की हो, खरंच त्यांना धम्माची एक बोलतात ना, एक बूंद, एक पाण्याचा एक थेंब दिला, तो धम्माचा एक थेंब थेंब देत त्यांनी इतका मोठी संघटना तयार केली. बाबासाहेबांनी सांगितलेलंच, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. एज्युकेशन, एज्युटेशन अँड ऑर्गनाइज्ड हे तीन जे शब्द आहेत ते किती महत्त्वपूर्ण आहेत नवीन पिढीला समजवण्यासाठी. तेच बुद्धांनी सांगितलं, Buddha, Dhamma and Sangha, educate, agitate and organised. ते एक सिंपल साधारण भाषेमध्ये तरुण पिढीला यशवंते सरांनी खूपच मौलिक शब्दात समजावून सांगितलं आणि तेच ऋणानुबंध आपण जपत आलेलो आहोत. मला वाटतं आणखीन तरुण पिढीपर्यंत हे आपण पोहोचवू शकतो, ही आपली जबाबदारी आणि ही जबाबदारी सांगून समजावण्याचं काम यशवंत सरांनी वारंवार करत राहिले. आता ते नाही आहेत तर त्याची कळकळ आम्हा सर्वांना आहे. इथे जे जे जमले आहेत त्यांना सर्वांना नाव आठवलं तरी डोळ्यात पाणी येतं. आता सुद्धा मला पवार भाऊंनी सांगितलं कसं वाटतं तुला, तर ते आठवल्यावरच डोळ्यात पाणी आलं. मी भेटले त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन, त्यांची अवस्था पाहिली, त्यांनी मला पाहिलं आणि माझा हात धरला. तो जो एक स्पर्श जाणवला, मला वाटलं नव्हतं तो शेवटचा स्पर्श असेल त्यांच्यासाठी माझा, पण अजूनही त्यांची जी आठवण आहे ती अजूनही आम्हाला एक अजून प्रेरित करते. तो फोटो अजूनही पाहिला की असं वाटतं की ते आहेत, उभे आहेत, आमच्या सोबत आहेत. तोच आम्हाला एक लढ म्हणा असे, म्हणजे आहोत मी तुमच्या सोबत, लढ. फक्त ही एक गोष्ट ते आम्हाला नेहमी शिकवते. धन्यवाद. जय भीम. नमो.
अनिल भाऊनी जी तरुण पिढी घडवली त्यामध्ये त्यांचा चिरंजीव आहे धम्मराज आणि आमचा मयूर आहे त्यांचा पुतण्या. हे श्रावणदादा यशवंती सारी कुटुंब आंबेडकरी चळवळीत सक्रिय काम करते. जी तरुण पिढी घडवली, सुरेखा इकडे ये, सुरेखा, जी तरुण पिढी घडवली त्याच्यापैकी आमची सुरेखाताई, हिनं जे विचार मांडले माझ्या अंगावर शारे आले. जे अतिशय चांगल्या प्रकारचं तरुण व्यक्तिमत्व, त्याचं नेमकं कसं उदाहरण असलं तर धर्माच्या माध्यमातून तिने कसं काम केलं पाहिजे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमची सुरेखा. तिने चांगल्या प्रकारचे विचार मांडले. धन्यवाद सुरेखा इथे आल्याबद्दल. आणि तू तुझंच कार्य आहे, नंतरच्या पिढीत नेतृत्व धम्मराज आहे, मयूर आहे, तुम्ही सगळी करणार आहात. तुम्हाला खूप खूप सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम.